अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल आपल्या सगळ्यांचं आपल्या चॅनल स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळींनो, आज आहे मंगळवार आणि मंगळवार म्हटलं तर आपल्या कुलदेवीचा वार असतो, आई भगवतीचा हा वार असतो. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की maharashtraमध्ये साडेतीन शक्तिपीठं आहेत. मग तुमची जे साडेतीन शक्तिपीठांपैकीच एक kuldevi असते आपल्या सर्वांची. तर मग तुमची ती माहूरची असेल, वणीची असेल किंवा कोल्हापूरची देवी असेल किंवा tuljapurची tuljabhavani माता असेल, तर आपल्या सगळ्यांची या साडेतीन शक्तिपीठांपैकीच एक kuldevi असते. तर सांगायचं तात्पर्य असं आहे की आपल्या दैनंदिन जीवनामध्ये, आपल्या रोजच्या जीवनामध्ये आपल्या हातून आपल्या कुलदेवीची सेवा ही घडायलाच हवी. तुम्हाला माहिती आहे का की कुलदेवीची सेवा केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये कितीतरी मोठे बदल घडतात, कितीतरी मोठ्या चांगल्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये होत असतात. त्याच्यामुळे कुलदेवीचा आशीर्वाद आपल्यासोबत सदैव असणे खूप महत्त्वाचं असतं. कारण परंतु खूप लोकांना आपली कुलदेवीच माहिती नाही आहे किंवा आ-, kuldevi म्हणजे सोडून, म्हणजे म्हणतो ना आपण आई सोडून मावशीचीच पूजा करतो आहे, अशी काही लोकांची गत झालेली आहे. काही लोकांना kuldevi माहीत नसल्यामुळे ते चुकीच्या, अ, देवीची पूजा अर्चा करत आहेत, मा-, kuldevi त्यांना मानतायत. त्याच्यामुळे त्यांनी आवर्जून केंद्रामध्ये जाऊन आपले नाव आणि गोत्र सांगावं, आडनाव सांगावं, तुम्हाला तिथे मार्गदर्शन केलं जाईल आणि तुम्हाला योग्य तुमची ती kuldevi आणि कुलदैवत हे सांगितलं जाईल. त्याप्रमाणे ही गोष्ट नक्की आवर्जून करा, जेणेकरून तुमच्याकडून चुकीच्या पद्धतीने चुकीच्या देवींची किंवा कुलदेवींची आ-, म्हणजे पूजा अर्चा होणार नाही आणि त्याचे दोष पण तुम्हाला लागणार नाही. पण त्याचबरोबर कुलदेवीची रोजची नित्यनियमाने आपल्या सेवा आपल्या हातून घरामध्ये जर सेवा घडली तर त्याच्यामुळे आपल्या घरातील विवाह कार्य असतील, संतती बाबतीचे प्रश्न असतील, नोकरी विषयक असेल किंवा घरामध्ये आर्थिक तंगी असेल, नाही भरपूर समस्या आहेत. संसारिक आपण माणसं आहोत तर आपल्या संसारामध्ये भरपूर असे प्रश्न आहेत. एक दिवस असा नाही आहे की कुठला प्रश्न उद्भवला नाही आहे. असे भरपूर छोट्या मोठ्या गोष्टी आहेत ज्या आपल्या आयुष्यामध्ये घडत असतात. संकट, समस्या या येतच असतात, कारण की सुख आणि दुःख हे आपल्या आयुष्याचा एक भागच आहे आणि त्याच्याशिवाय जगण्याला सुद्धा अर्थ नाही आहे. त्याच त्यामुळेच त्याचबरोबर आपल्याला अ, काही स्त्रियांना माहिती आहे की अखंड सौभाग्यवती भव या शब्दाचा अर्थ माहिती असेल तर त्याबद्दलचाच आजचा व्हिडिओ आहे की अखंड सौभाग्यवती भव, ज्यावेळेस आपल्याला हा आशीर्वाद मिळतो, ज्यावेळेस आपण आपल्या घरातल्या वडीलधाऱ्या व्यक्तींच्या पाया पडतो किंवा पूजा एखाद्या ब्राह्मणांच्या, पुजाऱ्यांच्या किंवा कोणाच्याही पाया पडतो पूजा अर्चा असताना, त्यावेळेस आपल्याला एक आशीर्वाद मिळतो. ज्या विवाहित स्त्री आहेत त्यांना काय आशीर्वाद मिळतो की अखंड सौभाग्यवती भव. एक विवाहित स्त्री सांगू शकते की या अखंड सौभाग्यवती भवचा अर्थ म्हणजे महत्त्व काय आहे तिच्या आयुष्यामध्ये या वाक्याचं. कारण की अखंड सौभाग्यवती भव म्हणजे काय, तर आपल्या आयुष्याचा जोडीदार जो कोणी आहे ते जो, तो सदैव आपल्या म्हणजे निरोगी असावा, त्याला उदंड आयुष्य मिळावं आणि आपलं सौभाग्य जे आहे ते आपलं अखंड राहावं, खंड न पडता अखंड राहावं. कधीही आपल्या आयुष्यामध्ये कधीही आपल्याला स्व-, आपल्या सौभाग्याशिवाय राहण्याचा कधीही आपल्या म्हणजे स्त्रियांवरती वेळ येऊ नये, यासाठीच अखंड सौभाग्यवती भव हा आशीर्वाद आपल्याला दिला जातो.
अखंड सौभाग्यवती भव हे फक्त म्हणजे एक नाव नाही आहे किंवा आशीर्वाद नाही आहे, तर हे यामध्ये खूप गोष्टी सामावलेल्या आहेत. अखंड सौभाग्यवती भव म्हणजे काय, की जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये आपला आयुष्य जोडीदार आपल्या सदैव सोबत राहावा, हेच आपल्या एका कुलस्त्रीला पाहिजे असतं. एका विवाहित स्त्रीला तुम्ही विचारा की तुमच्या आयुष्यामध्ये सगळ्यात मोठी गोष्ट काय आहे जी तुम्हाला पाहिजे आहे, तर सदैव एकच गोष्ट असते. मग ती घरातली कुलस्त्री कुठली पूजा अर्चा करू देत, कुठलाही उपवास व्रत करू दे, तिच्या ह्याच्यामध्ये फक्त एकच गोष्ट असते, ती मा ती देवाला मागत असते, ती म्हणजे माझं सौभाग्य अखंड राहू दे, अखंड सौभाग्यवती मला असा आशीर्वाद मिळू देत, अखंड माझं सौभाग्य जे आहे ते सदैव सुखी, आनंदी आणि निरोगी असावं, जेणेकरून माझ्या कपाळाचं जे कुंकू आहे ते सदैव लाल राहावं, असं खूप कुलस्त्रींना वाटत असतं आणि तसं ते देवांना मागत सुद्धा असतात. घरातली कुलस्त्री बघा कधी स्वतःसाठी काही मागणार नाही, पण अखंड सौभाग्य राहू दे माझं तेवत असं सदैव देवाला मागत असते. याच्यामध्ये सगळं काही येतं. त्याच्यामुळेच एका कुलस म्हणजे घरातल्या विवाहित स्त्रीला कधीही पैसा, अडका ह्या गोष्टी महत्त्वाच्या नसतात, तर तिचं सौभाग्य जे आहे ते सदैव निरोगी असावं, उदंड आयुष्य तिला ला त्याला लाभावं, आपल्या आयुष्य जोडीदाराला, हेच ती मागत असते. आपले लेकरं बाळ सुखाचे, आनंदाचे, त्यांना उत्तम शिक्षण मिळावं, उत्तम बुद्धी प्राप्त व्हावी, निरोगी असावे, हसत खेळत आपला संसार असावा, हेच एक कुलस्त्री मागत असते. आणि ह्या सगळ्या गोष्टी मिळून काय असतं, अखंड सौभाग्यवती भव. एखाद्या म्हणजे नवरा बायकोचा संसार हा सुखाचा आनंद चालू आहे, भलेही भरमसाठ ते श्रीमंत नाही आहेत, भरमसाठ त्यांच्या घरामध्ये पैसा नाही आहे, अडका नाही आहे, पण थोड्याशा तटपुंजे पगारामध्ये सुद्धा ते नवरा बायको खूप सुखी आहे, मुलं बाळ आनंदी आहेत आणि त्यांचा संसार खूप सुखाचा चालू आहे, त्याला म्हणतात अखंड सौभाग्यवती भव. हा खरा अर्थ या गोष्टीचा होतो. त्यासाठीच आपल्याला सगळ्यांना असं वाटतं की प्रत्येक स्त्रीला असं वाटतं की आपलं सौभाग्य जे आहे ते अखंड राहावं. यासाठी आपल्याला आपल्या आई भगवतीची एक सेवा करायची आहे, जी रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये फक्त पाच मिनिटं लागतील या सेवेला, पण ती अतिशय प्रभावशाली सेवा आहे. आणि ती सेवा केल्यामुळे आपल्या मनातल्या सगळ्या मनोकामना या पूर्ण होणार आहेत, आपलं शुभ फल आपल्याला त्या सेवेमुळे शुभ फल प्राप्त होणार आहेत. त्याचबरोबर आपलं सौभाग्य जे आहे ते अखंड राहणार आहे, म्हणजे अखंड सौभाग्यवतीचा आपल्याला आशीर्वाद मिळणार आहे, तो पण कुलदेवीकडून मिळणार आहे. त्यासाठी काय सेवा करायची आहे, किती प्रभावशाली ती सेवा आहे, त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती आणि प्रभावशाली जी सेवा आहे ती नक्की कळेल तुम्हाला. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्याला आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्या हातून kuldevi कुलदेवतांची सेवा ही झालीच पाहिजे. दरवर्षी का प्रत्येक वर्षी किंवा तीन वर्षातून एकदा तरी kuldevi कुलदेवतांच्या मूळ स्थानावर जाऊन आपल्या हातून मान सन्मान हा झालाच पाहिजे. वर्षातून तुम्ही कधीही जाना, आपण आउटिंगला भरपूर बाहेर जातो, फिरायला जातो, त्याचप्रमाणे तुम्ही प्लॅनिंग करून एकदा तरी सगळं सहपरिवार कुटुंब आपल्या कुलदेवीच्या मूळ स्थानावर जाऊन तिचा मान सन्मान करायला विसरू नका, तिची ओटी भरायला विसरू नका. तर अशा प्रकारे ही एक गोष्ट करायची आहे. त्याचबरोबर दुसरी गोष्ट जी करायची आहे ती आपल्या घरामध्ये सदैव आपल्या रोजच्या नित्यसेवेमध्ये आपल्या हातून कुलदेवीची सेवा ही झालीच पाहिजे. तिची एक माळ जप का असेना किंवा तिची दुर्गा सप्तशती जी पोथी आहे आपल्या केंद्रातून मिळते बघा, ती पोथीचे दोन रोज अध्याय वाचणं का असेना, यातून आपल्या कुलदेवीची सेवा ही आपल्यातून रोज घडत असते. नवार्ण मंत्राची एक माळ आवर्जून प्रत्येकाने नवरा बायकोनी दोघांनी करायची आहे, जेणेकरून कुलदेवीचा आशीर्वाद दोघांवरती प्राप्त होईल आणि तुमच्या संसा-, संसारावर देखील प्राप्त होईल. मग तुमच्या संसाराला कुठल्या प्रकारची नजर लागणार नाही, कुठल्या प्रकारची वाईट द-, अ, जी काही, अ, बा-, नजर असते बाहेरच्या लोकांची लागणार नाही आणि कुठल्याही वाईट गोष्टी तुमच्या संसारामध्ये घडणार नाही. नवार्ण मध्ये सगळ्यांना माहिती आहे की ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा एक मेळा, हा एक माळ मंत्र आवर्जून करा. अतिशय प्रभावशाली हा मंत्र आहे आणि साडेतीन शक्तिपीठांपैकी तुमची कुठलीही kuldevi असू दे तिला हा मंत्र लागू पडतो. तर ही, ही दुसरी गोष्ट झाली. त्याचबरोबर तिसरी गोष्ट जी आहे ती अतिशय प्रभावशाली आहे, ती तुम्हाला रोजच्या दैनंदिन जीवनात रोज करायचीच आहे. अतिशय पाच मिनिटं लागणार आहे या सेवेला आणि त्यामुळे या सेवेमुळे पाच मिनिटं सेवेमुळे तुमचं सौभाग्य जे आहे ते अखंड राहणार आहे. तर ती सेवा काय आहे? रोज आपण सकाळी उठल्यावरती देवपूजा करतो. देवपूजा करताना आपल्या घरा देवघरामध्ये प्रत्येकाच्या कुलदेवीचा टाक असेल, प्रतिमा असेल, मूर्ती असेल, फोटो असेल, तर आपल्याला काय करायचं आहे, जर बाकींची देव देवांची पूजा झाल्यानंतर आपल्याला कुलदेवीचं टाक तुमच्याकडे जे काही असेल ते हातामध्ये घ्यायचं आहे. तिला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे म्हणून तुम्हाला स्नान घालायचं आहे. स्वच्छ स्नान झाल्यावरती स्वच्छ पुसून तिला घ्यायचं आहे. त्या देवीच्या टाकाला किंवा मूर्तीला, फोटोला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि तिला देवघरामध्ये स्थापित करायचं आहे. स्थापित केल्यानंतर तिला हळद कुंकू तिच्या कपाळी लावायचं आहे, धूप दीप दाखवायचा आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपलं कुंकुम, हळदीचं कुंकू जे असतं ते कुंकू आपल्याला चिमूटभर हातामध्ये घ्यायचं आहे. चिमूटभर हातामध्ये घ्यायचं आहे आणि ते हातामध्ये घेतल्यानंतर आपल्याला श्री सुक्तमचं एक वेळेस पठण करायचं आहे. श्री सुक्तमचं एक वेळेस पठण करायचं आहे आणि ते श्री सुक्तमचं पठण केल्यावरती ते ज्या हातामध्ये कुंकू आहे, चिमूटभर कुंकू आपल्या ज्या हातामध्ये आहे त्या हातामधलं कुंकू आपल्याला आई भगवतीच्या म्हणजे तुमच्या कुलदेवीचा जो टाक आहे त्या कुलदेवीच्या टाकाच्या पायावरती, चरणावरती ते अर्पण करायचं आहे, टाकायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे. आणि नमस्कार केल्यानंतर आपल्याला ते जे चरणावर अर्पण केलेलं जे कुंकू आहे ते कुंकू घ्यायचं आहे आणि ते कुंकू आपल्या कपाळी लावायचं आहे. आणि हे कुंकू आपण आपल्या कपाळी लावल्यावरती खरंच सांगते तुम्हाला अखंड सौभाग्यवतीचा आपल्याला आशीर्वाद आपल्या कुलदेवीकडून आपल्याला मिळणार आहे. त्याचबरोबर आपल्याला या ही सेवा जर आपण रोज केली, पाच मिनिटं पण या सेवेला लागणार नाहीत, ही सेवा जर आपण रोज केली कुलदेवीची आपण अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी, तर नक्कीच तुम्हाला तुमचे जे काही ह्याचे शुभफल आहे ते शुभफल पण प्राप्त होतील. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यातील ज्या काही मनोकामना आहे, ज्या काही इच्छा आहे, ते सगळ्या पूर्ण होण्यामध्ये मदत होणार आहे. त्यामुळे तुम्हाला कळालं असेल की जास्त काही अवघड ही सेवा नाही आहे. रोजच्या रोज तुम्ही पूजा करताना, देवपूजा करताना ही सेवा करू शकता. फक्त एक वेळेस श्री सुक्तमचं चिमूटभर हातात कुंकू घेऊन पठण करायचं आहे, देवीच्या चरणावर अर्पण करायचं आणि ते नमस्कार करायचा आणि ते कुंकू घेऊन आपल्या कपाळी लावायचं आहे. आणि नवार्ण मंत्राची एक माळ आवर्जून रोज करायला विसरू नका, कारण की ज्यांना कोणाला सहनशीलता आत्म म्हणजे जे म्हणतात आत्मविश्वास खूप कमी आहे त्यांनी आवर्जून ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या नवार्ण मंत्राचा आवर्जून तुम्ही पठण करायला, एक माळ जप करायला आवर्जून विसरायचं नाही आहे. आणि ज्यांना कोणाला दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे दोन अध्याय रोज नित्य नियमाने वाचणं शक्य नाही त्यांनी नक्कीच आवर्जून मंगळवारी का होईना एक पाठ दुर्गा सप्तशतीचा नक्की आवर्जून करा. तेही तेवढा आपण एक दीड तास तुम्हाला बसणं शक्य नसेल किंवा वेळ देणं शक्य नसेल तर सिद्ध कुंजिका स्तोत्रम, कडकधारा स्तोत्रम या स्तोत्राचं पठण करायला आपण विसरू नका. रोजच्या दैनंदिन जीवनात रोज ही सेवा करायला विसरू नका. आणि या सेवेमुळे तुम्हाला कुलदेवीचा तर आशीर्वाद प्राप्त होणारच आहे, पण तुम्हाला अखंड सौभाग्यवतीचा सुद्धा आशीर्वाद प्राप्त होणार आहे आणि तुमच्या सगळ्या इच्छा देखील पूर्ण होणार आहेत. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळालं असेल की अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी आपल्याला कुलदेवीची कोणती सेवा करायची आहे आणि कशी सेवा करायची आहे. माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.